तो आदित्य, ते सामना केला प्रतीक. एक धडाडीचा असा फलंदाज प्रतीक. आणि फास्टर पहिला चेंडू वाईट. एक धावेने श्री गणेशा होतोय. धावसंख्या होते दहा धावा. आदित्य याचा पुढील चेंडू सामना करतो प्रतीक. आदित्य फास्टर आणि हा वाईट चेंडू. तितकं चांगलं असं क्षेत्ररक्षण. आदित्य याचा पुढील चेंडू सामना करतो प्रतीक
हा.
आणि हाही वाईट चेंडू.
अरे माझ्या याच्यानंतर मॅच आहे, नंतर जा.
धावसंख्या होते चार. आदित्य याचा पुढील चेंडू सामना करतो प्रतीक.
हा, आतच जरा मोबाईल आहे आतमध्ये.
बघूया आदित्य आताचा चेंडू तरी सरळ टाकतो का? आणि उत्कृष्ट असा टोलला चेंडू जातो सीमा पलीकडे, चौकार. धावसंख्या होते आठ. पुन्हा एकदा आदित्य आणि हा वाईट चेंडू. रुद्रदेवाळे कुठे असतील तर ते कॉमेंट्री बॉक्स मध्ये संपर्क साधावा. आदित्याचा पुढील चेंडू सामना करेल तो प्रतीक. एक धडाडीचा असा फलंदाज प्रतीक. बघूया प्रतीक आपल्या संघासाठी किती धावा गोळा करतोय. आणि नो चेंडू. ट्रिपल होता प्रतीक, परंतु नो चेंडू. धावसंख्या होते दहा. पहिल्या चेंडूवरती त्यानं दहा धावा दिले आहेत. खरोखरच खराब अशी गोलंदाजी आदित्य याची स्वामी समर्थ संघाकडून. आदित्याचा पुढे चेंडू सामना करेल तो प्रतीक. फास्टर असा रॅपिड आदित्य आणि आई चेंडू वाईट. अतिरिक्त एक धाव. धावसंख्या होते अकरा धावा. आदित्याचा पुढील चेंडू सामना करेल तो प्रतीक. या षटकातील फक्त एकच बॉल झालाय. आदित्याचा पुढील चेंडू सामना करेल तो प्रतीक. पुन्हा एकदा कमबॅक करावा लागेल का? परंतु वाईट चेंडू खरोखरच विकलाय. एका चेंडूत त्यानं बारा धावा दिल्या आहेत, खर्च केले आहेत. दशरथ गावडे त्यांच्यावर नाराजी अशी व्यक्त करताना आदित्यचा पुढील चेंडू सामना करेल तो प्रतीक. आता मात्र खरोखरच चांगला टोल चेंडू जातो सीमा पलीकडे चौकार. धावसंख्या सोळा. आदित्यचा पुढील चेंडू सामना करतो प्रतीक. आता मात्र उत्कृष्ट असा टोल चेंडू जातो सीमा पलीकडे चौकार. पतंजली बाबा चौकार. धावसंख्या वीस. या षटकातील दोन चेंडू शिल्लक. पुन्हा एकदा वाईट चेंडू. धावसंख्या एकवीस. अरे मित्रा, खरोखर सोडतोस तरी पाच चेंडूवरती पाच चौकार गेले असते. आणि हाही वाईट चेंडू. खरोखरच खराब अशी गोलंदाजी म्हणता येईल आदित्य याची. धावसंख्या बावीस. अरे मित्रा, तो फलंदाज वैतागला. आदित्यचा पुढील चेंडू सामना केला तो आणि हा नो चेंडू. अतिरिक्त पाच धावा. खरोखर रॅपिड मास्टरला अजून काही समजत नाही, सूर गवसत नाही आहे. धावसंख्या सत्तावीस. अरे मित्र, सोडतोच तरी एवढ्या धावा झाल्या नसत्या. आणि आज शेवटच्या चेंडूवरती अजून या षटकातील एक चेंडू शिल्लक आहे. धावसंख्या एकतीस. पुन्हा एकदा आणि हाही चेंडू जातोय सीमा पलीकडे चौकार. धावसंख्या होते ती पस्तीस धावा, बिनगडी बाद पस्तीस. आताच्या सर्व जेवढे सामने झाले होते त्यामध्ये महागडे षटक ठरलंय आदित्य याच. पस्तीस धावा त्याने खर्च केलेत. खरोखरच त्याला एखादं मेडल द्यावं लागेल. सांघिक दुसरा आणि वैयक्तिक पहिले षटक गेला तो सचिन, त्याचा सामना करतो जाणेचा फलंदाज वैभव. वैभव याने उत्कृष्ट असा टोला चेंडू जातो सीमा पलीकडे चौकार. सचिन याचा पुढील चेंडू वैभवसाठी. आता मात्र टॅप केला होता परंतु चेंडू गेलाय नाही. धावसंख्या एकोणचाळीस. या षटकात अजूनपर्यंत विचार केला तर पहिल्या चेंडूवरती चौकार, दुसरे चेंडू निर्धाव, तिसरा चेंडू पाहण्यात येईल. आणि हा उत्कृष्ट असा टोल चेंडू जातो सीमा पलीकडे चौकार. धावसंख्या त्रेचाळीस. पुन्हा एकदा सचिन, आई चौकार.
धावसंख्या सत्तेचाळीस. खरोखरच खराब अशी गोलंदाजी सचिन याची. आता मात्र खरोखरच उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण राहुल आंबेकर. एकदम आट्टा मधून असा खेळणार असा फलंदाज, गोलंदाज, ऑलराऊंडर राहुल आंबेकर. धावसंख्या होते सत्तेचाळीस, बिनगडी बाद सत्तेचाळीस. सांघिक तिसरं आणि वैयक्तिक पहिले षटक केलं होतं ओंकार. हा एक आगळी वेगळी अशी शैली घेऊन ओंकार. पुन्हा एकदा ओंकार रॅपिड मास्टर उत्कृष्ट असा लगावला चेंडू जातोय सीमा पलीकडे चौकार. अतिशय उत्कृष्ट अशी फलंदाजी करतोय प्रतीक. धावसंख्या सत्तावन्न. ओंकाराचा पुढील चेंडू एकावन्न धावसंख्या सॉरी. आणि आता मात्र खरोखरच खराब असा चेंडू जातोय वाईट. अतिरिक्त दोन धावा अशा. धावसंख्या त्रेपन्न. ओंकाराचा पुढील चेंडू सामना करेल तो प्रतीक. बघूया प्रतीक. आता मात्र काय बॅट्समॅनला समजला नाही. डिक्लेअर स्वरूपात एक धाव. धावसंख्या चौपन्न. ओंकार याचा पुढील चेंडू सामना करेल तो प्रतीक. आणि वाईट चेंडू अतिरिक्त एक धाव अशा दोन धावा. किपर दशरथ गावडे यांना काय बॉल दिसत नाही आहे. खरोखर त्यांना डालगं द्यावं लागेल असं वाटतंय. ओंकाराचा पुढील चेंडू आणि हाही वाईट चेंडू अशा दोन धावा. धावसंख्या अठ्ठावन्न. ओंकाराचा पुढील चेंडू सामना करेल तो प्रतीक. आता मात्र यॉर्कर चेंडू मारलाय जातो सीमा पलीकडे चौकार. अतिशय उत्कृष्ट अशी फलंदाजी करतोय प्रतीक. आणि हा वाईट चेंडू प्लस दोन धावा. धावसंख्या चौसष्ट. ओंकाराचा पुढील चेंडू सामना करतो प्रतीक. धाव एक रन. धावसंख्या पासष्ट धावा. पुन्हा एकदा प्रतीक शेवटच्या चेंडूवरती मारतोय का? आणि हा चौकार.
धावसंख्या होते ती एकोणसत्तर, बिनगडी बाद एकोणसत्तर. खरोखरच शंभर स्कोर होईल असं वाटतंय, कारण गोलंदाजीसाठी आलाय आता राहुल आंबेकर. एकदम आठ संघाकडून खेळणारा असा खेळाडू राहुल आंबेकर, ऑलराऊंडर. पहिला चेंडू आणि नो चेंडू आणि दोन धावा. धावसंख्या होते एकाहत्तर. खरोखर साईड चेंज करताना राहुल आंबेकर. मित्र, साईड चेंज करून काय होत नाही, बॉल तर हातानेच टाकावा लागतो. काढ जोर, आता मात्र जोर काढला होता. तितकं चांगलं असं क्षेत्ररक्षण म्हणता येईल संघ मालक दशरथ गावडे यांचं. धावसंख्या होते बहात्तर. हा बॉलर कुठं ठेवला होता मित्रांनो? पहिली जोर द्यायचा होता, खरोखरच चांगलं काहीतरी केलं नसतं, परंतु अजूनही वेळ गेले नाही. आणि नो चेंडू आणि या चार धावा, असे एकूण पाच धावा. आली लहर आणि केला कहर राहुल. अरे आता मात्र पुन्हा एकदा नो चेंडू आणि पाच धावा. खरोखर त्याला नो चेंडू दिसत नाही असं वाटतंय. पुन्हा एकदा नो चेंडू, अतिरिक्त एक धाव, अशा दोन धावा. धावसंख्या होते चौऱ्याऐंशी धावा. आतापर्यंतचा हा सर्वात हायेस्ट स्कोर. आणि हा नो चेंडू आणि तितकंच खराब असं क्षेत्ररक्षण राहुल, ऑलराऊंडर राहुल. खरोखर पहिली ओव्हर देत होतं, काहीतरी केलं असतं यानं. आणि लहर केला कहर आणि हा सुंदर चौकार. धावसंख्या होते त्र्याण्णव. खरोखर शंभर धावा होतील असं वाटतंय. आणि आताचा खरोखरच उत्कृष्ट असा चेंडू होता, परंतु तितका चांगला फटका, चौकार. पुन्हा एकदा राहुल, आई चौकार. खरोखरच शंभर धावा झाल्या आहेत, एकशे एक. खरोखरच एकशे एक ची देणगी दिले राहुल आंबेकर यांना. त्यांनी ती नंतर कमिटी करून घेऊन जायचे.
राहुल याचा पुढीलचा चेंडू सामना करतो प्रतीक आणि चार ओव्हर समाप्तीनंतर धावसंख्या होते ती एकशे पाच धावा. खरोखरच उत्कृष्ट अशी फलंदाजी केली ती प्रतीक आणि वैभव यानं एकशे पाच धावा. आतापर्यंतचा सर्वात हायेस्ट स्कोर जय भैरी भवानी संघाचा. प्रवीण गावडे खरोखरच खुश असतील प्रतीक याच्यावरती. एकशे पाच ची देणगी दिली आहे स्वामी समर्थ संघाला. यापुढे होणार सामना जय शिवराय वर्सेस शिवा जेंट्स. दोन्ही संघाच्या संघनायकामध्ये कॉमेंट्री बॉक्स मध्ये संपर्क साधायचा आहे. शिवा जेंट्स संघाचा संघनायक एकशे पाच ची देणगी दिली आहे ती स्वामी समर्थ संघाला. जिंकण्यासाठी वीस चेंडू आणि एकशे सहा धावा कराव्या लागतील. स्ट्राईकला तो अक्षय आणि नॉन स्ट्राईकला तो सचिन. सांघिक पहिला आणि वैयक्तिक पहिल्या षटकात वैभव. पहिला चेंडू आणि दोन धावा. या दोन धावेने श्री गणेशा होतोय स्वामी समर्थ संघाचा. आणि दुसऱ्या चेंडूवरती त्रिफलाजीत होतोय. पहिला झटका बसतोय अक्षय याच्या रूपात स्वामी समर्थ संघाला. आता मात्र खरोखरच ऑलराऊंडर गेलाय. एकशे सहा धावा तो करणार राहुल. वैभव याचा पुढे चेंडू सामना केला तर राहुल. आता मात्र खरोखर उत्कृष्ट असा टोलर चेंडू होता, परंतु चांगलं असं क्षेत्ररक्षण रोहन याच. आता मात्र खरोखरच त्याच्या बॅटीला लागतो हेच भाग्य समजायचं आमचं. नऊ प्लस एक धाव. वैभव जास्त धावा आहेत म्हणून काही करशील असं काय. आता मात्र निर्धाव चेंडू. एक ओव्हर समाप्तीनंतर धावसंख्या होते ती चार धावा.
सांघिक दुसरा आणि वैयक्तिक पहिले षटक तो प्रतीक, त्याचा सामना करतो सचिन. डिक्लेअर स्वरूपात एक धाव. समीन याला काही बॉल दिसत नाही आहे, त्याला एखादा हारात नाही तर घाम्यात द्या, त्याच्या हातात बॉल भेटला तर भेटला. आता मात्र भरकटला असा चेंडू, वाईट चेंडू प्लस एक धाव, अशा दोन धावा. खरोखरच सवीन याला डालग नाही तर हारा तरी द्या, त्याच्यात भेटला तर भेटला. आता मात्र चांगली फिल्डिंग करतोय स्वतःच्याच गोलंदाजी वरती प्रत्येक प्रत्येकाचा पुढील चेंडू सामना करतो सचिन. आता मध्ये उत्कृष्ट असा टाकला होता चेंडू, एक धावा. धावसंख्या होते आठ. पुढचा चेंडू प्रत्येकाचा आणि वाईट प्लस एक. खरोखरच त्याला घाम्याला द्या, घाम्याला भेटणारच नाही, डालग्यात तरी भेटेल. धावसंख्या दहा. आता मात्र होतोय इथे पराजित बाद, दुसरा धक्का बसतोय सचिन याच्या रूपात स्वामी समर्थ संघाला आणि त्याची जागा घेण्यासाठी गेलाय तो ओंकार. या सामन्यामध्ये फक्त औपचारिकता राहिले. प्रत्येकाचा पुढील चेंडू सामना करतो ओंकार. वाईट चेंडू आणि खरोखरच किपरला एखादं डालग द्यावं लागेल. चेंडू आणलाय, निर्धाव चेंडू आणि हा सुंदर असा फटका चौकार. दोन षटकात समाप्तीनंतर धावसंख्या होते पंधरा धावा. पंधरा. सांघिक दुसरं, त्या सांघिक तिसरं आणि वैयक्तिक पहिले षटकात रोहन, त्याचा सामना केला तर राहुल. मित्र शंकर तरी मार आणि उत्कृष्ट असा तो होता चेंडू, तितकं चांगलं असं क्षेत्ररक्षण देऊकर याचे. रोशनाचा पुढे चेंडू राहुलसाठी. आता मात्र चेंडू निर्धाव.
मार आर पार, उडव डांबा. नो चेंडू प्लस एक धाव, अशा दोन धावा. चौका मार नाही तर षटकार तरी मार, पण मार. खरोखर त्याला दिसत नाही आहे. दोनशे रुपये. अरे मित्र, कॅच तर पकड. तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते सतरा धावा. सांघिक चौथं आणि वैयक्तिक पहिले षटक. बॉलर नेम आदित्य आदू आणि पहिला चेंडू नो प्लस एक धाव. आदू याचा पुढील चेंडू सामना करतो ओंकार. आता मात्र उत्कृष्ट टोललेला चेंडू जातो सीमा पलीकडे, चौकार. धावसंख्या होते बावीस. ह्या जन्मात तरी हे रन करणे शक्य नाही. आता मात्र उत्कृष्ट टाकला चेंडू होता तितकंच सवीन यांचं चांगलं क्षेत्ररक्षण. त्यांना बॉल समोर दिसतोय परंतु मागे दिसत नाही आहे. निर्धाव चेंडू. पुन्हा आदू याचा पुढील चेंडू सामना करेल तो ओंकार. वाईट चेंडू, अतिरिक्त एक धाव. धावसंख्या चोवीस. दोन ओव्हर चार चोवीस. पुढचा आधी याचा चेंडू सामना तो ओंकार आणि हा वाईट चेंडू. धावसंख्या पंचवीस. आताची विकेट आणि ओंकार याची जागा घेण्यासाठी गेले ते स्वतः संघ मालक दशरथ गावडे, धडाडीचे कार्यकर्ते. त्यांना बॉल दिसल काय नाही ते माहीत नाही, पण ते उतरले. मारा षटकार आणि ट्रिपल अजित. अशा तऱ्हेने जय भैरी भवानी संघ विजयी.